SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पाऊस पण आला बरं झालं.
उल्हासनगरमध्ये कागदी पुठ्ठ्याच्या गोदामाला मोठी आग लागली आहे. रिजन्सी अँटेलिया परिसरात ही आग लागली असून ही आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. रिजन्सी अँटेलिया संकुलाच्या बाजूला कागदी पुठ्ठ्याची आणि भंगाराची गोदामं आहेत. या गोदामांना आज सकाळच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराचे मोठे लोट पसरले आहेत. आगीची माहिती मिळताच उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र या आगीमुळे परिसरात घबराट पसरली आहे. Bureau report, AB fast news, Ulhasnagar.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.